मक्याचे बाजारभाव आज नाशिकमधल्या काही बाजार समित्यांमध्ये बऱ्यापैकी वधारलेले दिसून आले, तर सोयाबीनचे बाजारभाव वाशिम आणि किनवट या बाजार समित्यांमध्ये हमीभावापर्यंत पोहोचल्याचं दिसून आलं. नमस्कार, Agro Shivar न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे मंगळवार, दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण राज्यातले मका आणि सोयाबीन यांचे बाजारभाव काय आहे, किमान जास्तीत जास्त आणि सरासरी याची माहिती घेणार आहोत. सुरुवात आपण मका बाजारापासून करणार आहोत आणि त्याच्यानंतर सोयाबीनच्या बाजारापासून करणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा की जेणेकरून तुम्हाला या किमतीचा अंदाज येईल आणि त्याचा फायदा तुम्हाला उद्या परवा किंवा नंतर मका सोयाबीन विकायचं असेल तर त्यासाठी होईल. चॅनलला नवीन असाल तर इथे सबस्क्राईब करा, तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे, लाईक करा, शेअर करा. तर आज आपण जे आहे मक्याचे जे बाजारभाव आहेत, नाशिकच्या लासलगाव निफाड बाजारामध्ये किमान बाराशे, जास्तीत जास्त एकोणावीसशे पन्नास आणि सरासरी अठराशे एकावन्न असे दर आहेत. हे बऱ्यापैकी आहेत राज्यामध्ये. विंचूर बाजारामध्ये नाशिकच्या म्हणजे लासलगाव विंचूरमध्ये सोळाशे द तेवीसशे नव्याण्णव आणि अठराशे अकरा म्हणजे चोवीसशे रुपये जो आपला हमीभाव आहे तिथपर्यंत हे बाजारभाव आज पोचलेले होते. ते खूप नाही पण काही नग तिथं पोचलेले होते. त्यामुळे मागच्या काही दिवसांच्या तुलनेत इथे थोडीशी मक्याच्या बाजारभावात वाढ झालेली दिसून येत आहे. नागपूरला तीनच क्विंटल मका आला होता, विंचूरला मात्र साडेपाच हजार आणि निफाडला पावणे दोन हजार म क्विंटल मका आला. नागपूरला सरासरी सतराशे पन्नास असे दर राहिले. पिंपळगाव बसवंत, औरंगाबाद भेंडाळी इथे जे या बाजारा समि समितीमध्ये सोळाशे पन्नास, अठराशे एकाहत्तर, अठराशे आठ असे दर राहिले. इथे पण बऱ्यापैकी आहे. सटाणा बाजार समितीमध्ये साधारण सात हजार तीनशे दहा क्विंटल मक्याची आवक झाली आणि सरासरी दर सोळाशे पन्नास इतके राहिले. अमरावतीमध्ये लाल मक्याला सोळाशे बासष्ट दर मिळाला. जळगावच्या म्हसावद बाजारात तेराशे, दौंड केडगावमध्ये लाल मक्याला अठराशे बाजारभाव मिळाला. मुंबईमध्ये लोकल मका जो आहे तिथं बत्तीसशे पन्नास असे दर आहे, हमी भावापेक्षा जास्त, हे मागे आपण सांगितलेलं आहे. सावनेरमध्ये पंधराशे पन्नास लोकल मक्याला, कोपरगावला सतराशे, परांड्यात सतराशे, दोंडाईचाला पंधराशे पंच्याहत्तर पिवळ्या मक्याला असे दर आहेत. मालेगावला पिवळ्या मक्याला सोळाशे एक्केचाळीस असा दर आहे. चाळीसगावला पंधराशे दर आहेत. सिल्लोडमध्ये पिवळ्या मक्याला तेराशे पन्नास, पंधराशे, चौदाशे पन्नास असे दर आहेत.
मलकापूरला पिवळ्या मकाला तिथे आवक झाली आहे साडेतीन हजार क्विंटल, किमान चौदाशे, जास्तीत जास्त अठराशे आणि सोळाशे पंधरा दर आहेत. यावलमध्ये तेराशे साठ रुपये सरासरी दर आहेत आणि देवळा जिल्हा नाशिक या बाजारामध्ये किमान हजार, जास्तीत जास्त अठराशे वीस आणि सरासरी सोळाशे पन्नास असे दर आहेत. संपूर्ण राज्याचा आढावा घेतला तर आजचे जे दर आहे साधारण सरासरी सोळाशे ते सतराशेच्या दरम्यान दिसून येत आहेत, मुंबईचा अपवाद वगळता. तर यानुसार ही झाली मक्याच्या बाजारभावाचा सगळा आपण आढावा घेतला. आता माझ्याकडे सोयाबीनचा आढावा आहे. कुठल्या बाजारामध्ये सोयाबीननी भाव खाल्ला मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलंच आहे. नाशिक जिल्ह्यातल्या लासलगाव विंचूरमध्ये किमान तीन हजार, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे पन्नास आणि सरासरी चौवेचाळीसशे पन्नास असे बाजारभाव होते. चंद्रपूरमध्ये सदोतीसशे पंच्याण्णव, बेचाळीसशे नव्वद आणि चार हजार असे बाजारभाव राहिले सरासरी. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुक्यातील बांबोरी याच्यामध्ये चार हजार असा दर राहिला. इथे फक्त अकराच क्विंटल मक्याची हे झाली, माफ करा, सोयाबीनची आवक झाली. सिल्लोडमध्ये चौवेचाळीसशेचा दर मिळाला. कारंजामध्ये मात्र आठ हजार आवक झाली, आठ हजार क्विंटल आणि किमान बाजारभाव एकोणचाळीसशे, कमाल चौवेचाळीसशे पासष्ट, सरासरी बेचाळीसशे साठ असा टिकून राहिला. रिसोडमध्ये चौवेचाळीसशे पन्नास दर मिळतोय. अमरावतीमध्ये साधारण सहा हजार सातशे एक्केचाळीस किंवा सहा हजार सातशे पन्नास आवक होऊन चार हजार चौवेचाळीसशे बेचाळीसशे असे दर आहेत. नागपूरला तेराशे सतरा आवक होऊन अडतीसशे त्रेचाळीसशे सत्तर बेचाळीसशे सत्तावीस असे दर आहेत. हिंगोलीमध्ये चार हजार पन्नास, पंचेचाळीसशे पन्नास आणि त्रेचाळीसशे असे दर त्याच्यामध्ये मिळत आहेत. वाशिमला एकोणचाळीसशे पंचवीस, पाच हजार सातशे इथे हमीभावापेक्षा जास्त दर गेलेला आहे आणि पाच हजार पाचशे असा दर मिळतो आहे. हिंगणघाटला छत्तीसशे रुपये आहे, आर्वीला बेचाळीसशे, अकोल्याला चौवेचाळीसशे पन्नास आणि यवतमाळला बेचाळीसशे चौऱ्याहत्तर असे सरासरी दर आहेत. वाशिमच्या अनसिंग बाजारामध्ये पिवळ्या मक्याला आता वाशिमची आवक झाली होती ती साधारण सत्तावीसशे क्विंटल. अनसिंग बाजारामध्ये जी आवक झाली सहाशे क्विंटल, एक्केचाळीसशे पन्नास, पंचेचाळीसशे पंच्याहत्तर आणि त्रेचाळीसशे असे दर आहेत. पैठणला त्रेचाळीसशे एक्केचाळीस असा दर मिळाला. उमरेडला पंधराशे क्विंटल आवक होऊन पस्तीसशे, शेहेचाळीसशे पन्नास, चार हजार पंच्याहत्तर असे सरासरी दर आहेत.
धामणगाव रेल्वेमध्ये चार हजार असा दर आहे, किमान पस्तीसशे, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे नव्वद. मूर्तिजापूरला एक्केचाळीसशे चाळीस, मलकापूरला त्रेचाळीसशे, सावनेरला एक्केचाळीसशे, पिंपळगाव औरंगपूर भेंडाळीमध्ये त्रेचाळीसशे प पंचेचाळीस असे सरासरी दर आहेत पिवळ्या मक्याला. वरोरा शेगाव बाजारामध्ये तीन हजार असे दर इथे कमी आहे, बावीसशे, अडतीसशे पन्नास आणि तीन हजार असे इतके कमी आहे. किनवटमध्ये बत्तीस क्विंटल आवक झाली पिवळ्या मक्याची, तिथे पाच हजार तीनशे अठ्ठावीस असा दर आहे. मुखेडमध्ये चार हजार, चार हजार पाचशे पन्नास आणि चार हजार चारशे असा दर आहे सरासरी. मुखेडच्या मुक्रमाबाद मार्केटमध्ये चौवेचाळीसशे सरासरी दर आहे. उमरखेडला पंचेचाळीसशेचा दर सरासरी मिळतो आहे. राजुरामध्ये चार हजार पंच्याऐंशी मिळतो आहे. उमरखेडच्या डांकी बाजारामध्ये पंचेचाळीसशेचा दर आहे सरासरी. बाबुळगावमध्ये <coughs> बेचाळीसशेचा दर आहे. काटोल बाजारामध्ये चार हजार पन्नास दर आहे. पुलगाव बाजारामध्ये चार हजार तीनशे दहा दर आहे. सिदी सिंधी बाजारामध्ये तीन हजार नऊशे पंचवीस असे दर आहेत. आणि आर्नीला किमान <coughs> बाजारभाव बेचाळीसशे, कमाल चार हजार सातशे आणि सरासरी चार हजार तीनशे पन्नास असे दर आहेत. एकूण सगळ्या राज्याचा जर सरासरी दर काढला तर हा दर साधारण बेचाळीसशे ते चौवेचाळीसशे रुपयांमध्ये आहे, मध्ये वाशिम आणि किनवटचा अपवाद वगळता. तर या पद्धतीचे सोयाबीनचे बाजारभाव आहे, मक्याचे पण बाजारभाव आहे. सोयाबीनचे बाजारभाव डिसेंबरमध्ये काय राहू शकतात, मका बाजारभाव डिसेंबरमध्ये काय राहू शकतात आणि कापसाचे बाजारभाव डिसेंबरमध्ये काय राहू शकतात, मग कापूस विकायचा की ठेवायचा, हे सगळं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहे, ते तुम्ही आवर्जून बघा आणि त्यानुसार तुमच्या शेतमालाचा खरेदीचा किंवा विक्रीचा निर्णय घ्या. एक डिस्क्लेमर आहे, AgroShivar News कोणालाही खरेदी किंवा विक्री करायचा, माफ करा, विक्री करायचा किंवा साठवण्याचा सल्ला देत नाही. ही माहिती तुमच्या संदर्भासाठी आहे, तुमचे निर्णय तुम्हाला स्वतः घ्यायचे आहेत. जोडून राहा. जे चॅनलला नवीन आहे त्यांना पुन्हा एकदा आव्हान आहे की इथे हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आजच्या पुरतं इतकंच, पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.